आता आपण स्वर्गात गेलो बा. आणि तर चढशील ना.
आरू कशी जाऊन दे, आंबा खाल्ला.
नमस्कार मित्रांनो, Adii Creator या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. हे आमचं मंदिर आहे आणि आम्ही आणलेत आंबे आज आमच्याच बागेतले चोरून, कारण का घरी शिवाय पडतात म्हणून. आता आम्ही आंब्यांपासून कर्माट बनवणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ.
आम्ही आंबे चोरून आणलेले आहोत. आता गणपतीच्या मठात आलेलो आहोत.
बघा.
अरे मेरे चेंडीसारखं काय कापतोय?
मी तसाच कापता.
काय तसाच कापतोय?
काय केलं काय?
तूच कापता येत आधी.
तुम्ही रांडेने जास्त खाऊ नका.
कधी भाजी चिरलंय?
भाजी चिरली नाही, पण आता काय करणार रांडे.
कोथिंबीर चिरायचा.
ह्यातनं दे ना कापा, हे बायकांची कामं बरोबर करतोय.
अरे देवा.
होय, तू करतोस माहिती आहे.
मग कापतात नाहीये.
तर आम्हाच तरी काय आता.
आम्हाच तरी खाई आता.
मग बोलतो कशा?
तू बोल, सगळ्यांनी बायका ना.
तू बोललं.
हे घबराव घबराव, मेल्यांचा किचाड बरी लोक वाडीतली आली ना तर भानन मारतील सगळं.
इथं नमन करतो.
नमन करतो वा.
ह्या वाटतं बायकांची कामं करतो वाटतं.
होय?
होय, म्हणून तर काय तर सांगताय.
अरे मला बायकोला मदत करायला लागते सगळं घरात.
हो, आयटम असेल.
त्यातनं समजणार नाही.
यांना काय घंटा कळणार आहे पोरांना.
लवकरच लवकर.
लवकर काय काय त्याला यायचं.
मित्रांनो, आमचे आंबे आंबे झालेत कापून आता. आता आम्ही एक तुम्हाला ते कोकणातले हे दाखवतो पहिल्यांदा. म्हणजे पोरं आंबे आहेत ना, त्याच्या कोयपासून काहीतरी असं एक हे बोलायचे, ते दाखवतो बघा. आर्यन सांग.
मित्रांनो, ही कोय आहे. हिच्यापासून एक खेळ खेळतो. हिच्यापासून कोणची आयटम कुठे आहे ही समजते, त्याचं गाव समजते. तर अशा प्रकारे खेळतात. कोय कोय राजा वारिशीची बायको कोय.
कुठे आहे रे? साठवली तर.
साठवली.
चालेल, ठीक आहे. आता आम्ही हे तयार करतो आणि तुम्हाला जसे होईल तसं व्हिडिओ टाकतो.
अरे ह्या बोलला, ह्या बोलला नाही.
हे टाक रे, हे टाक. आमचं हे आंबे आंबे कापून तयार झाले. हे आता फक्की टाकतोय वरती. जास्त टाकली तर पोरांना आगवून बिगवून लागल. पोरांनो बघा रे, बास काय.
शिमग्यात आजारी पडतील.
शिमगा चालू होणार आहे आता कोकणात.
भास्कर नाही तर
बास रे, आवाज फुटला.
आता काय राहिलंय त्याच्यात? संपली ती फक्की पण.
पेपर चालू आहेत 12वीचे, नाही तर.
12वीचे पेपर चालू आहेत. हा श्रेयस म्हणून आहे, त्याचे पेपर चाललेत बघा.
आणि आर्यन पण आहे.
आर्यनचे पण आहेत पेपर चालू. ह्या पोरांची काय अजून वेळ आहे परीक्षेला.
उद्या आहे.
यांची काय असली नसली मेले जायत नाही शाळेत, काय नाही.
आम्ही जातो दररोज, तुला काय रे?
हा, आंबा आहे.
आंबा, ते आंबा आहे ते माहिती आहे त्यांना.
आणि शाळेतनं बॉल पडून आणतात.
मित्रांनो, आमचं एक तयार झालंय आता. आता हे असं कोलून कोलून खायचं,
कुलम.
आता बघवतच नाही माझं.
कोलनी चांगलं असतं. आता तोंडाला पाणी सुटलंय. घ्या रे, घ्या उडवा.
काय खायचं?
हा.
एक नंबर झालंय काम.
मेलो तुम्ही लय तिखट लागलं.
मित्रांनो, जरा अजून जरा पक्की हवी होती.
म्हणजे हगवण लागली असती. तुझीच परीक्षा, आमचा काय नाही.
परवा भिकेचा पेपर आहे.
भिकेचा भीक लागल. हा व्हिडिओ जास्त करून आहे ना मुंबईकरांना शेअर करा.
त्यांना समजू दे.
त्यांना समजू दे पोरं काय करतायत गावात राहून.
कोकणातले पोरं.
कसे कोकणात आंबे खातायत, तुम्ही पण या.
कोकण मेवा.
कोकण मेवा खायला सर्वांनी. अशा प्रकारे केले जाते, कर्माट बोलतात त्याला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि उद्या कोणी शाळेत जाऊ नका.
कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय त्यांनी नक्की कमेंट करून सांगा.